नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 6 जून 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी दुसरा क्रमांक आहे पदक तालिकेमध्ये. जर तुम्हाला असं विचारलं आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपबद्दल थोडीशी माहिती द्या, तर संस्करण होतं 26व्या क्रमांकाचं, आयोजन करण्यात आलं होतं दक्षिण कोरिया या ठिकाणी, कालावधी होता 27 मे ते 31 मे दरम्यान आणि सहभागी देश होते 39. या पदक तालिकेमध्ये प्रथम क्रमांकावरती आहे चायना. चायनाने एकूण 32 पदके जिंकले, त्याच्यामध्ये 19 सुवर्ण आहेत, 9 या ठिकाणी रौप्य आहेत आणि 4 कांस्य आहेत. आणि दुसऱ्या क्रमांकावरती आहे भारत देश. भारताने एकूण 24 पदके जिंकले, 24 मध्ये 8 सुवर्ण आहेत, 10 रौप्य आहेत आणि 6 कांस्य आहेत. सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आज तारीख आहे 6 जून. तर 6 जूनला आपण दरवर्षी या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असतो. तर यावर्षी राज्याभिषेकाचा कितवे वर्ष पूर्ण होत आहे, पूर्ण झालेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 351व्या क्रमांकाचं वर्ष या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर 1674 साली राज्याभिषेक केला, ज्यामुळे मराठा साम्राज्याची स्थापना झाली आणि हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली. दुसरा पॉईंट, हा दिवस भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला छत्रपती म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं होतं. तर या ठिकाणी 2025 मध्ये 6 जूनला आपण 351व्या क्रमांकाचं राज्याभिषेकाचं या ठिकाणी वर्ष पूर्ण केलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. नॉर्वे बुद्धिबळ 2025 स्पर्धेच्या 6व्या फेरीमध्ये कोणत्या बुद्धिबळपटूने माजी जागतिक क्रमांक 1 म्हणजेच वर्ल्ड्स नंबर 1 या ठिकाणी जो काही चेस प्लेअर आहे मॅग्नस कार्लसन याच्यावरती विजय मिळवलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डी गुकेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून सांगा हे जे काही डी गुकेश आहेत भारताचे कितव्या क्रमांकाचे ग्रँड मास्टर बनलेले होते, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, हा प्रश्न का महत्त्वाचा आहे, तर डी गुकेशचा नॉर्वेजियन ग्रँड मास्टरवरचा हा पहिलाच या ठिकाणी विजय होता, त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो.
या ठिकाणी प्रश्न आहे क्रीडा संदर्भात. तर लेटेस्ट झालेल्या ज्या काही नवनवीन क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्या त्यामध्ये जिंकलेले जे काही विजेतेपद झालेले जे काही जिंकलेले संघ आहेत, टीम्स आहेत, इंडिव्हिज्युअल प्लेयर्स आहेत, त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. 2024-25 रणजी करंडक स्पर्धा जिंकलेला आहे विदर्भ संघाने. आशियाई महिला कबड्डी स्पर्धा 2025 भारताने जिंकली. चॅम्पियन्स ट्रॉफी भारताने जिंकली. 15व्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद झारखंडने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स 2025 लँडो नॉरिसने जिंकलं. 2025 तिरंगी महिला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय तिरंगी मालिका जिंकली भारताने. CCI billiards championship Pankaj Advani. La Liga 2024-25 FC बार्सिलोनाने. सुपरबेट classic 2025 बुद्धिबळ स्पर्धा आर प्रज्ञानंद या खेळाडूने जिंकली. दोहामध्ये झालेलं डायमंड लीग 2025मध्ये पहिलं आलेलं आहे ज्युलियन वेबर आणि दुसरे आलेले आहेत नीरज चोप्रा. अंडर 19 सॅफ फुटबॉल स्पर्धा भारताने जिंकली आणि पहिले खेलो इंडिया बीच गेम्समध्ये मणिपूर पहिलं आलेलं आहे आणि दुसऱ्या स्थानी आलेलं आहे आपलं महाराष्ट्र राज्य. पुढचा प्रश्न, भारतीय भाषांसाठी, इंडियन लँग्वेजेससाठी भारतातील पहिल्या स्वदेशी विकसित केलेल्या AI आधारित LLMचे नाव काय आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारत जेन, बरोबर. असं या ठिकाणी या AI आधारित LLMचं नाव आहे. तुम्ही म्हणताल LLM याचा फुल फॉर्म काय, तर लिहून घ्या लार्ज लँग्वेज मॉडेल असं याचा फुल फॉर्म आहे. भारत जेन असं याचं नाव आहे. उद्देश काय असणार आहे? भारतीय भाषांसाठी हे काय असणार आहे? भारताचे पहिले स्वदेशी विकसित आणि सरकारी अनुदानित multi model large language model अशा प्रकारचं हे काय असणार आहे, तर मॉडेल असणार आहे. तर पर्याय क्रमांक बी याचं नाव काय आहे पहिल्या स्वदेशी विकसित केलेल्या AI आधारित LLMचं, तर भारत जेन. ठीक आहे. प्रश्न आहे AI संदर्भात. AI म्हणजे काय, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स. मराठीमध्ये काय म्हणता येईल? कृत्रिम बुद्धिमत्ता. तर याच्याशी संबंधित लेटेस्ट जे काय AI current अफेअर्सचे जे काही घडामोडी आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. WHOच्या AI digital health प्रमोटरचे नाव आहे सराह. AI सौंदर्य स्पर्धेचं नाव आहे मिस AI. Open AIद्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त झाला आहे प्रज्ञा मिश्रा. जगातील पहिला AI सरकारी प्रतिनिधी ठरला आहे युक्रेनचा व्हिक्टोरिया शी नाव आहे. AIसाठी ISO 42001:2023 certificate प्राप्त झाला आहे इन्फोसिस कंपनीला. नासाने प्रमुख मुख्य AI अधिकारी म्हणून डेव्हिड साल्वाझिनी यांची नियुक्ती केली. TCSने global AI centre of एक्सलन्सचे अनावरण केलं फ्रान्समध्ये.
ग्रामीण भागासाठी AI chatbot जुगलबंदी लॉन्च केला आहे मायक्रोसॉफ्टने. त्यानंतर जनरेटिव्ह AI platform Topaz हे या ठिकाणी विकसित केलं आहे इन्फोसिसने. रशियाच्या AI चॅटबॉटचं नाव आहे गिगाचॅट. गुगलच्या AI चॅटबॉटचं नाव आहे बार्ड. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला AI उपग्रह ठरला आहे चीन. आणि भारतीय भाषांसाठी भारतातील पहिले स्वदेशी विकसित केलेले मल्टी मॉडेल AI आधारित LLMचं नाव आहे भारत जेन. पाहूया पुढचा प्रश्न. उत्तर प्रदेश पोलीस भरतीमध्ये माजी अग्निवीरांसाठी किती टक्के आरक्षण मंजूर करण्यात आलेलं आहे? रिझर्वेशन फॉर माजी अग्निवीर. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 20% या ठिकाणी रिझर्वेशन आरक्षण मंजूर करण्यात आलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. अग्निपथ योजनेअंतर्गत 4 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या अग्निवीरांना अर्थपूर्ण सेवोत्तर रोजगार प्रदान करण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आलं आहे. आणि जर तुम्हाला क्रॉस क्वेश्चन केला, अग्निपथ योजना केव्हा लॉन्च करण्यात आली, तर सरकारने 15 जून 2022 रोजी अग्निपथ योजना सुरू केलेली आहे. क्लिअर? या ठिकाणी उत्तर प्रदेश पोलीस भरतीमध्ये माजी अग्निवीरांसाठी 20% आरक्षण मंजूर करण्यात आलं आहे. उत्तर प्रदेश, ज्या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950ला झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, स्पोर्ट 2025 साठी प्रिन्सेस ऑफ अस्टुरियस पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सेरेना विल्यम्स असं त्यांचं नाव आहे. स्पोर्ट्स 2025 साठी प्रिन्सेस ऑफ अस्टुरियस पुरस्कार त्यांनी जिंकलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. सेरेना विल्यम्स ही माजी टेनिसपटू आहे. हा पुरस्कार स्पेनमधील सर्वात आदरणीय आणि प्रशंसनीय पुरस्कारांपैकी एक आहे. दुसरा पॉईंट, क्रीडा, कला, साहित्य आणि इतर विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना या ठिकाणी हा पुरस्कार दिला जातो. तर पर्याय क्रमांक सी, सेरेना विल्यम्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, तेलंगणा राज्याने कावल टायगर कॉरिडॉरला कुमारम भीम संवर्धन अभयारण्य म्हणून घोषित केलं आहे. तर कुमारम भीम संवर्धन अभयारण्याद्वारे कोणते दोन व्याघ्र प्रकल्प जोडलेले आहेत? महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कावल आणि ताडोबा अंधारी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे. स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाणार. लक्षात घ्या, 2 पॉईंट लिहून घ्या. कावल व्याघ्र प्रकल्प तेलंगणा राज्यामध्ये स्थित आहे, तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. तर तेलंगणाने कावल टायगर कॉरिडॉरला कुमारम भीम संवर्धन राखीव म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे, घोषित केलेला आहे. पुढचा प्रश्न, 2024 मध्ये कोणत्या देशाने जपान देशाला मागे टाकून जगातील आघाडीचा निव्वळ कर्जदार देश बनलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जर्मनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जर्मनी देशाने जपानला मागे टाकून जगातील आघाडीचा निव्वळ कर्जदार देश या ठिकाणी बनलेला आहे. जर्मनी वर्तमानमधील अध्यक्ष आहेत फ्रँक वॉल्टर, राजधानी आहे बर्लिन आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, भारताने IATA ची वार्षिक सर्वसाधारण सभा AGM annual या ठिकाणी जनरल मीटिंग म्हटलं तरी काय हरकत नाही, किती वर्षांनी आयोजित केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आफ्टर 42 इयर्स. 42 वर्षांनी या ठिकाणी ही AGM आयोजित करण्यात आली आहे IATA ची. IATA म्हणजे काय? International air transport association. 81 क्रमांकाची ही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे जी की नवी दिल्ली या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या 80व्या क्रमांकाच्या सत्राचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, प्रश्न महत्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. ॲनालेना बेअरबॉक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ॲनालेना बेअरबॉक असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी 80व्या क्रमांकाच्या सत्राचे अध्यक्ष संयुक्त राष्ट्राच्या महासभेच्या म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. जाता जाता प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लेटेस्ट नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकून जाऊया. लिहून घ्या. अग्निशमन आणि बचाव सेवांचे महासंचालक सीमा अग्रवाल, 23व्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य हितेश जैन, 23व्या विधी आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी, भारतीय भारोत्तोलन महासंघाचे अध्यक्ष मीराबाई चानू, भारताचे नवीन महसूल सचिव अरविंद श्रीवास्तव, AIIBचे उपाध्यक्ष अजय भूषण पांडे, मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त देवेन भारती, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे प्रमुख आलोक, राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सूर्यकांत, UPSCचे नवीन अध्यक्ष बनलेत अजय कुमार, भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष बनलेत राजीव मेमानी आणि संयुक्त राष्ट्राच्या महासभेच्या 80व्या क्रमांकाच्या सत्राचे अध्यक्ष बनलेत ॲनालेना बेअरबॉक असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, डेटॉल या कंपनीने त्या कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? फोटोच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात आलं असेल, पर्याय क्रमांक सी, MS Dhoni. Mahendra Singh Dhoni यांची या ठिकाणी डेटॉल या कंपनीने काय केलेलं आहे, ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. Be captain cool with Dettol icy cool असं या ठिकाणी टॅगलाईन देखील देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, 28 वर्षानंतर कोणत्या राज्यामध्ये क्रिकेट विश्वचषक सामना होणार आहे, आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर दरम्यान होणार आहे. या स्पर्धेमध्ये भारत आणि श्रीलंका म्हणजेच कोलंबो या ठिकाणी 5 ठिकाणी हे सामने होणार आहेत. तर 28 वर्षानंतर आंध्र प्रदेश, भारताच्या अंतर्गत आंध्र प्रदेश या राज्यामध्ये क्रिकेट विश्वचषक सामना होणार आहे. आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता या राज्यावरती देखील नजर टाकून जाऊया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1953ला. मुख्यमंत्री आहेत एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती.
3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत, सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक पॉईंट लिहून घ्या extra. Satish Dhawan space centre Sriharikota हे देखील आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. शेवटचा प्रश्न, दरवर्षी खीर भवानी मेळा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक ए जम्मू आणि काश्मीर या युनियन टेरिटरीमध्ये, या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत दरवर्षी खीर भवानी मेळा आपण आयोजित केला जातो. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2025च्या IPLचा अंतिम सामना कोणत्या दरम्यान म्हणजे कोणत्या दोन संघाच्या दरम्यान खेळला गेला? RCB versus CSK, MI versus Punjab Kings, RCB versus Punjab King की दिल्ली कॅपिटल्स वर्सेस RCB? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.